आज लय दिवसानंतर लाईव्ह घेतोय मी, एकटा घेतोय आणि खुशीना घेतोय. तुमच्याकडं म्हणजे पावसाचं वातावरण आहे का? आमच्याकडे खूप गाडगुड होऊ लागलेली सध्याला, पाऊस यायचा अंदाज दिसू राहिलेला आहे. चॅनल मॉनिटाईज झालेला आहे मित्रांनो माझा आज, त्याच्यामुळे कसं आहे आता मनी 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 आता डॉलर चालू व्हायला झालेले आहे, त्याच्यामुळे कसं आहे म्हणलं आज आपण पहिला दिवस आहे, म्हणजे आज लाईव्ह घेतली तर उद्या चार सहा रुपये काहीतरी <coughs> उद्याच्या ऍडसेस मध्ये जमा होणार आहे. येते काय बस काय
वाचायला <coughs> मला जर पाहिलं मला परत ते कमेंट येईन, तब्येत बरोबर नाही का, तब्येत बरोबर नाही का, अशी कमेंट येईन.
दोन दिवस तीन दिवसापासून ऊस खुरपायचं काम चालू होतं, त्याच्यामुळं आज बाया होत्या दोन तीन दिवसापासून ना, त्याच्यामुळं <laughs> जरा तब्येत उगलेली.
दोन डोळ्यांचे सुद्धा सुचलेले नाही मला.
चला कोण आला लाईव्हला सांगा, पटकन सांगा कोण आलेले लाईव्हला. आज माझं चॅनल मॉनिटाईज झालं, खेडेगावाकडील शेतकरी चॅनल, टिपिकल फार्मर हे चॅनल मागून येऊन चार महिन्यात डॉलर छापायला लागलं, पण माझे आजच
आता आता हे पुढे नाही गेले पाहिजे, डॉलर आपल्या पुढे नाही गेले पाहिजे.
माझा म्हणजे हिच्या हिच्या ऍडसेस मध्ये जवळपास सात आठ डॉलर जमा झाले आणि हिला असा धाक पडला आता का माझ्या मागून येऊन यांचे डॉलर जास्त बनत काय, त्याच्यामुळं म्हणजे जास्त परेशान झाली. म्हणजे असं आहे बा, म्हणजे एक एक खंद्याचं चांगलं कोणाला देखवत नाही अशी गोष्ट झालेली.
हा, त्याच्यामुळे माझी तब्येत खराब करून घेतली.
म्हणजे आज मी
अभिनंदन शेतकरी मित्र.
<coughs> नमस्कार बघा बा, आता माझं म्हणजे मागून येऊन चॅनल म्हणजे आठ वर्ष
नाही आता आपल्याला आहे ना उद्यापासून जास्त फोकस करायचं, आपले काम संपलेले आता. उद्या एक लग्न खायचं, मग तेवढं लग्न झाल्याच्या नंतर, लग्न उद्याची बुंदी खाल्ल्याच्या नंतर चांगला फोकस करायचा आपल्याला आपल्या चॅनलवर.
आठ वर्ष
आता आज माझी पण लाईव्ह चालू करते.
आज म्हणजे
मी शेतातून आल्यापासून नुसती लोळत होती, पण आता यांची लाईव्ह चालू केली, म्हटलं जावा लाईव्ह मध्ये.
म्हणलं चला आपण आता कसं आहे, आपण आहे काही नाही का आपल्याला मागून आपाय कसं आहे एक ते कासव तुम्हाला कासव सिंसाची गोष्ट माहिती आहे ना, कासव आपला दम्मान चालणार होता, सासा मागून मागून पळत आला का येऊन आणि पुढे गेला आणि सावली जाऊन बसला, तशीची गोष्ट आली आता ही दोन दोन दिवसापासून
हम्म. नाही तशी गोष्ट नाही झाली हो, दोन दिवसापासून तशी गोष्ट नाही झाली. तुम्हाला सांगते मी तरी पण सशालाच महत्व देते हा. कारण का सशाला महत्व देते मी, कारण ससा जागला, ससा आमच्या गोष्टीतलं नाही सांगत, सशाचं सांगते.
का
ससा पुढं गेला, त्याला भूक लागली, त्याने जेवण केलं.
आणि ज्यावेळेस त्याला खेळा वाटलं तो खेळाला आणि म्हणजे तो पूर्ण जीवन जगला. पण कासव फक्त चालतच राहिला, चालतच राहिला, एन्जॉय काहीच नाही केलं त्याने.
आणि मी मी आठ वर्षापासून आठ वर्षापासून काय केलं? एन्जॉय केलं आलो मी. आठ वर्षापासून काय केलं? एन्जॉय नाही केलं तर काय केलं मला सांगा.
मग तुम्ही स्वतःला कासव कशात काय कसं काय म्हणते?
हा, मी दम्मा दम्मान आलो, थांबत थांबत आलो,
हा, मग त्याला कासव कसं काय म्हणते?
थांबत थांबत आलो. मी बी थांबत थांबत आलो ना.
मग त्याला
ससा ससा पुढे झोपत होता, मी मागे झोपत होतो. <laughs> आज ही गोष्ट झालेली आहे आता. म्हणजे सात आठ डॉलर जवळपास बनलेले. आता ते फिक्स काही सांगत नाही मी.
फक्त एवढं लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा, बायाच्या देवा नादी नाही लागले आणि तुम्ही कुठं माझ्या नादी लागू राहिले?
हा, आता मी <laughs> हा, मग आता मी म्हणजे मागून येऊन पाहतो मी आता मित्रांनो, आता डॉलर कसे जमा होते आपले. असं आता हे बाय म्हणजे नादच नाही करायचा बा.
नादच नाही करायचा. देवा नाद नाही केला बायाचा, तुम्ही नाद करू राहिले.
<coughs> म्हणजे आता मागून येऊन मी आता म्हणजे धाक पाडलेला आहे. आपले डॉलर आपल्या डॉलर पेक्षा यांचे डॉलर जास्त होते काय. चला पटापटा चला, कमेंट करा. शेतकरी मित्र चला, काय झालं जेवण बिवण?
कोण आहे? अं? नाही वाटलं मस्त झाली नाही, दुपार पडून गेली. ते काढायची होती ते काढली. थोडं फ्रेश होते, मग मला माझी लाईव्ह घ्यावं लागेल. तुमच्या लाईव्ह मध्ये असे आले का मग तुमच्या लाईव्ह मध्ये कोणीच थांबणार नाही, सगळे पळून जातील.
हा
<laughs> लाईव्ह मध्ये मस्त फ्रेश होते.
हा
आता लाईव्ह चालू करते मी माझी. किती वाजले? साडेआठ.
मी पण माझ्या चॅनलवरती आडवीच लाईव्ह घेणार, कारण मला असं माहिती आहे की आडव्या लाईव्ह मध्ये माणसं भले कमी येते पण त्याला ऍड लागते आणि ऍड लागल्यामुळं त्याचे डॉलर जास्त जास्त बनते. त्याच्यामुळं मला माणसाचं जास्त लोक
मला डॉलरचं काही घेणं देणं नाही, मला फक्त गप्पा करायला आवडतात.
मला जा
मी आता फक्त गप्पा करणार आहे.
मला जास्त
मला पण माहिती आहे उभ्या डॉलरमध्ये पैसे नाही होत, हे मला मान्य आहे. उभ्या डॉलरमध्ये फक्त सबस्क्रायबर वाढते, नका का डॉलर होईना भले, पण कसं ना इंजिनिअरिंग झालेलं आहे मला, झालेल्याला मराठी वाचता येत नाही आपल्या कल्पना सानत सारखं, तशी माझी होईल ना, मला डिग्री तर भेटेल ना. माझे सबस्क्रायबर तर मला फक्त मेडल पाहिजे, silver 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 play button पाहिजे मला.
हिला मेडल पाहिजे.
नका का भले त्याच्यावर नका का पैसे येईना, डॉलर येईना, सिल्वर प्ले बटन आणायचंय मला फक्त.
तू सिल्वर बटन तू तू
त्याच्यामुळं मग सबस्क्राईब वाढायचे, माझ्या लाईव्ह मुळे माझे फक्त सबस्क्रायबर वाढते.
तू तू सिल्वर बटन आण, मी डॉलर आणतो.
<laughs>
हा, कोणाला डॉलर नाही लागत, कोणाला सिल्वर बटन लागत. हिला हिला सिल्वर बटन लागत, मला डॉलर लागत. चला पटकन सांगायचं कोण कोण लाईव्ह आलेलं आहे आणि कमेंट करायची, लाईक करायचं आणि सांगायचं कोण कोण लाईव्ह आलेलं आहे. मित्रांनो मी आज कसं आहे माहिती आहे का, आठ वर्षानंतर माझं आज म्हणजे चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. आणि मागचे व्हिडिओ माझे लॉंग व्हिडिओ जे आहे, पाणी पाहायचे वगैरे जे व्हिडिओ आहे किंवा माझ्या शेतीतले रिलेटेड व्हिडिओ भरपूर टाकलेले आहे, ते मस्त चांगले पाहू लागलेले आहे. आता मी म्हणजे आता आम्हाला तर त्या मे मध्ये जायचंय आणि आता माझ्याकडे पूर्ण एप्रिल महिना आहे. आता एप्रिल एप्रिल महिन्यामध्ये
मी थांबा तुमच्या लाईव्हला, माझ्या लाईव्ह मध्ये म्हणजे तुम्हाला मायामुळे पैसे भेटन, मायला तुमच्या लाईव्ह उठते.
पाहिलं का पाहिलं का पाहिलं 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 माय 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 म्हणजे मी बसली हिला वाटू राहिलं मी बसल्यामुळे इथं तुम्ही थांबलेले लाईव्हला.
माय माय स्वतःची लाईव्ह चालू करते मी.
आता असं आहे का काय की मला सांगा तुम्ही, ती बसली म्हणून तुम्ही लाईव्ह थांबले होते का?
मी गेले ना पाच लाईव्ह, किती जण कमी होते बा.
नाही, कोणीच कोणीच जात नाही. तू पाय, कोणीच जात नाही. आता माझ्यासोबत दादू आहे, माझ्या संग गप्पा मारू लागायला. पुढे ये भाऊ, हे दादू आहे भाऊ, बोल.
लाईक करा.
लाईक करायचं, नवीन आले तर चॅनल सबस्क्राईब करायचं. माझ्या पप्पाचा बी चॅनल मॉनिटाईज झाला म्हणा आजच्याला.
नाही
आता मम्मीच्या पुढं डॉलर येणार.
येणार.
नो, ते शक्य नाही,
हा, मम्मी पाय कशी उठून गेली, मम्मी कशी उठून गेली म्हणा.
ते शक्यच नाही आता.
मग
मम्मी उठून गेली.
मम्मी होतून गेली.
कोण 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 उठून गेली?
काऊन उठून गेली? काऊन उठून गेली?
कोण उठून गेली?
आई, आई तर आई, मम्मी तर मम्मी, आई तर आई गेली काय
आई ताई
मम्मी
होतं म्हणा मग. पण आता पप्पाचे डॉलर व्हायला लागले तर तो उठून गेली म्हणा.
माझ्या लाईव्हला पहा किती जण आहे.
हा, ते मला माणसाचं काय घेणं नाही माहित, भले दोन माणसं इथं पाहू राहिलेले ते पण लय महत्वाचे. असे हा माणसं असू, ताई लेडीज कोणी असू, पण ते टिकून थांबायला महत्व आहे.
माणसं
कारण दोन लोक आणि पाचशे लोक काही गरज नाही, जेवढे थांबले ते माझ्यासाठी खूप महत्वाचे आहे. बोला मित्रांनो, कमेंट करा शेतकरी मित्रांनो.
माय माझ्या चॅनलला नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे दोन वेळेस लाईव्हला आले होते फेक आयडी वरून. मग याच्यापेक्षा भाग्य कोणतं मोठं आहे?
हा,
एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदी माझ्या लाईव्हला आले होते.
आमच्या लाईव्हला एकनाथ शिंदे साहेब लागत नाही, नरेंद्र मोदी साहेब लागत नाही. आमचा साधा दादू असला तर आमची लाईव्ह सारे जण मन खुशीन पाहते. त्यांना आज डबल काय म्हणते त्याला, कोणता कट मारला तो आज?
टू.
हा, टू साईड. लोक वन साईड कटिंग करते, आज त्यांना टू साईड कटिंग केलेली आज.
काहीतरी वेगळं.
काहीतरी वेगळं. चला गप्पा मारण्यासाठी कमेंट करत राहा.
भाजी काय भाजी खाल्ला
चला कमेंट करत राहा, कमेंट करत राहा. कमेंट तुमची खूप महत्वाची आहे मित्रांनो. आणि माझ्या परिसरामध्ये चौदा पंधरा वीस किलोमीटर पर्यंत जर कोणाला बोर पॉईंट घ्यायचा असेल तर मला नक्की कळवा. मला आता मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये काही जास्त कामाचा लोड नाही आहे. मी शंभर टक्के तुमचा बोर पॉईंट, विहीर पॉईंट शंभर टक्के फ्रीमध्ये काढून देईल. फक्त मला एक दिवस, दोन दिवस, दोन तीन दिवस अगोदर तुम्हाला बोर विहीर जर घ्यायची असेल तर मला कल्पना द्या. मी शंभर टक्के तुमच्याकडे येईल, तुम्हाला पॉईंट काढून देईल. आणि ते पण फ्रीमध्ये, काही मी त्याचा चार्ज वगैरे घेणार नाही, कारण मला कसं आहे ते आवडत नाही तसं.
लाईक करा.
करा लाईक करून द्या. आणि कोणाला जरा बोर पॉईंट विहीर पॉईंट म्हणजे विहीर बोर घ्यायचा असेल तर मला कल्पना द्या. तुम्ही भले तुम्ही कोणाला दुसऱ्याला प- पाणी दाखवायला दाखवायला सांगा, पाणी बघून घ्या आणि मला पण रिटर्न सांगा, मी पण येईल आणि तुम्हाला मदत करेल बोर पॉईंट बघण्यासाठी. आहे का कोणाला बोर पॉईंट विहीर विहीर घ्यायची सध्याला? आता मे मध्ये, आपलं एप्रिलमध्ये, सॉरी एप्रिलमध्ये मी तीस एप्रिल पर्यंत आहे इथं. एक मेच्या नंतर दोन धामाला जाणार आहे. तर जर कोणाला विहीर बोर घ्यायची असेल तर मला तीस एप्रिल पर्यंत शंभर टक्के कळवा. आणि जर तुम्ही जास्त लांबून असाल, मी छत्रपती संभाजीनगर मधून आहे, आणि जर तुम्ही जास्त लांब असाल माझ्या छत्रपती संभाजीनगर म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या बाहेर, तर मी एक दहा पंधरा किलोमीटर माझ्या गावापासून वीस पंचवीस किलोमीटर पर्यंत बरेच समजा एक दिवसात अपडाऊन होईना अशा ठिकाणापर्यंत जाऊन येऊ शकतो समजा. कल्पना द्या मला. आणि कमेंट करा मित्रांनो, जे जे लाईव्ह आले त्यांनी कमेंट करा. दोन जण दोन जण आता सध्याला लाईव्हला आहे आणि तीन लाईक येऊन गेल्या. धन्यवाद सर्वांना जे येऊन लाईव्ह केल्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभारी. कमेंट करा फक्त. भला माझी माणसं कमी माझ्या लाईव्हला आहे, पण मला तुमच्यासोबत गप्पा मारायला आणि कमेंट वाचायला.
आता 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 शिकतो लाईक आल्या.
तीन लाईक आहे आणि दोन जण लाईव्ह बघताय. तीन आहे ना हे, दोन ला दोन जण लाईव्हला आहे आणि तीन जण लाईक करून गेले, एक जण लाईक करून गेले.
हा,
आता ते येतील आता थोड्या टायमानं. आपण आता म्हणजे एक अर्धा घंटा आपण लाईव्ह घेऊ.
या लाईल पटापटा मग.
काच म्हणजे खूप दिवसापासून म्हणलं गप्पाच नाही मारल्या आपण आयडियन सोबत आपल्या. लाईट गेली मित्रांनो आता जस्ट आमच्याकडं, म्हणजे लय म्हणजे विजा चमकू लागलेल्या आहे आणि पाऊस यायचा अंदाज वाटू लागला. तुमच्याकडं आहे का पाऊस? वातावरण कसं काय आहे नक्की कळवा. आमच्याकडं पाऊस यायचा चान्स वाटू लागलेला आहे सध्याला. चला तुम्ही फक्त शांत बसलेले मोबाईल स्क्रीनवर चालू करून कमेंट करा ना, प्लीज कमेंट करा तुम्ही, म्हणजे मला तुमच्यासोबत गप्पा मारता येईल. म्हणजे कसं आहे, म्हणजे फ्रेश वाटतं आपण कोणासोबत गप्पा केल्या, म्हणजे कोणासोबत तरी येऊन गप्पा मारल्यासारखं तरी बरं वाटतं.
लाईक करा.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे काय? कमेंट दिसून लागली मला म्हणून विचारतोय. शेतकरी येऊन गेले आपले. चला सर्वांनी लाईक करा, जे जे आलेले त्यांनी लाईक करा, चला कमेंट करा चला. मित्रांनो माझं ना कसं झालं माहितीये का, आजच्याला चॅनल फुल मॉनिटाईज झालेलं आहे, त्याच्यामुळं मला थोडं बरं वाटू लागलं. जे जे लाईव्हला आले ना त्यांनी शंभर टक्के लाईक करा. ऐकून मोबाईल घेऊन दोन मिनिटं.
काय तुम्ही मोबाईल सांगितला.
झाले का जेवण झाले तुमचे सर्वांचे?
आई
आमचा स्वयंपाक चालू आहे आता सध्याला, त्याच्यामुळे म्हणलं आपण स्वयंपाक होईपर्यंत जेवण थांबवू, थोडं लाईव्ह घेऊन टाकू पहिले.
आई
कसं आहे कधी कधी आता म्हणजे माझा बघ ना का असेल ना बाहेर जाऊन बघ ना असेल ना, नाही तर थांब ना थोडं देईल पुढे गेले असेल तर. माझं वातावरण म्हणजे माझं थोडा म्हणजे काय म्हणते त्याला मूड थोडा फ्रेश आहे, त्याच्यामुळं म्हणलं चला आपण कसं आहे गप्पाच करू आता. कसं काय तुमच्याकडे पाऊस पाणी म्हणजे पाऊस पाण्याचं वातावरण कसं काय, सरळ कमेंट करून सांगा मला. आणि आमच्याकडं आजच्याला आहे ना म्हणजे पाऊस येण्याची शक्यता आहे.
काय माहिती
गहू सोंगणी वगैरे झाले तुमच्या सर्वांच्या, म्हणजे हार्वेस्टरनं काढले का गहू वगैरे? कोणाचा हरभरा असेल, कोणाचा गहू असेल, काय झालं
काय म्हणते?
करा काहीतरी कमेंट करा. कस काय तुमच्याकडं पाणी वगैरे कस काय, बोरला विहिरीला पाणी कस काय? आमच्याकडे आता एक एक दीड दीड दोन दोन घंटे विहीर पाणी उपसून जाऊ लागलेलं आहे. सारे जण गायब झालेले आहे आता. बंद करतो मग आता, पंधरा सत्तेचाळीस मिनिटं आले. परत जेवण झालं लाईव्ह चालू करून. थांब थांब थांब. जेवण झाल्यानंतर आठ साडेआठ नंतर परत लाईव्हला येतो मी. जरा लाईव्ह तुम्ही नंतर बघत असाल तर शंभर टक्के आठ साडेआठ नंतर तुम्ही लाईव्हला रिटर्न येतो. बाय, भेटू आठ साडेआठ वाजता.
बाय.
कर बंद. ओके.